नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त ना? उन्हाळ्यामध्ये ना छान कॉटनचे कपडे किंवा अशा साड्या, प्युअर कॉटनचे कपडे घालायला किंवा अशा साड्या नेसायला ना खूप छान वाटतात. तर ना आत्ताच आईला ह्या दोन साड्या मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत. तर तुम्हाला याची लिंक मी प्रोव्हाइड केलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की चेक करा आणि आवडल्या तर तुम्हीही त्या लिंकवरनं नक्की परचेस करू शकता.
कॉटन.
कॉटनच्या साड्या पहिल्यांदाच नेसताना ना त्या आधी धुवून घ्याव्या लागतात, कारण की थोड्याशा त्या कडक असतात आणि त्याला स्टार्चही असतो, तर त्याचा कलर जाऊ नये यासाठी धुताना त्याची थोडी काळजी घ्यावी लागते. किंवा आपण कधीही नवीन कपडे जेव्हा घेतो तेव्हा ते पहिल्यांदाच साबणामध्ये, निरम्यामध्ये किंवा डायरेक्ट मशीनमध्येही धुवायचे नसतात. तर चला आज मी हे पहिल्यांदा हे धुणार आहेत या साड्या. तर या कशा धुणार आहेत, कशी काळजी घ्यायची ते तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. यासाठी ना मी काय केलं आहे, आता दोन बादल्या घेणार आहे. दोन बादल्या यासाठी कारण की कधी कधी ना या कपड्यांचा कलर जाऊ शकतो. तर दोन्ही कपड्यांचा कलर हा फेंट आहे, तर त्या साड्यांचा कलर एकमेकांमध्ये मिक्स होऊ नये यासाठी मी दोन वेगवेगळ्या बादल्या घेणार आहे. आणि निरम्यामध्ये न धुवायचं नाही आहे, कारण निरम्यानेही कलर जातो. तर पहिल्यांदा ना फक्त आपल्याला चांगल्या पाण्यामध्ये स्वच्छ पिळून घ्यायच्या असतात. आणि या साड्यांचा कलर किती जातो हे मलाही माहिती नाही आहे, कारण मी पहिल्यांदाच धुते आणि तुमच्यासमोर हा व्हिडिओ मी शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्हालाही कळेलच की ह्याचा कलर जातोय की नाही. याआधी एक साडी घेतली होती तर त्याचा थोडाफार कलर गेला होता आणि थोडा डार्क कलर आहे काठांचा. तर जर कलर एकमेकांमध्ये मिक्स झाला तर मग ती डिझाईन खराब होते किंवा पूर्ण साडीही खराब होण्याची शक्यता असते. तर आता थोडं थोडं पाणी मी घेतलेलं आहे भिजण्यापुरतं आणि यामध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ मिक्स करायचं आहे, कारण यामुळे साडीचा जो स्टार्च असतो तो जातो आणि कलर आहे ना निघत नाही जास्त, कलर टिकून राहतो. म्हणून थोडं थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि ते पूर्ण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर साडी भिजवताना ना छान पूर्ण उलगडून आपल्याला भिजवायची आहे. जशी घडी आहे तशीच भिजवायची नाही आहे, कारण की मग ती पूर्ण व्यवस्थित भिजली जात नाही. जसं साडीमधला थोडा थोडासा जो कडकपणा असतो तो तसाच राहतो, त्यामुळे व्यवस्थित मोकळी करायची आहे, मग भिजवायची आहे. तर अशा प्रकारे ना दोन्ही साड्या मी बादल्यांमध्ये भिजवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना साधारण अर्धा तास किंवा एक तास हे भिजू द्यायचे आहे, जसं आपण कपडे इतर वेळी भिजवून ठेवतो तसे, म्हणजे आपल्याला कळेल की खरंच कलर जातो आहे का आणि किती जातोय ते. तर ना मी भिजवून मग न अशाच ठेवलेल्या आहेत, साधारण अर्धा एक तास ठेवूयात आपण. आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यामध्ये नुसत्याच ह्या पिळून घ्यायच्या आहेत. साधारण अर्धा एक तास भिजू दिल्यानंतर बघा मी आता चेक करते, फार असा कलर गेलेला नाही आहे, थोडाफार कलर निघालेला आहे. ही साडी जी आहे याचाही थोडासा डार्क सर कलर निघाला आहे, जास्त नाही निघाला आहे, कारण जास्त जर कलर गेला तर मग साडी फेंट पडते, तर तसं झालेलं नाही आहे. काडी साडीचा जो ओरिजिनल कलर आहे तो तसाच आहे आणि थोडाफार आहे ना कलर निघतोच कॉटनच्या कपड्यांचा. त्यानंतर मी स्वच्छ पाण्यामध्ये ना दोन्ही साड्या छान पिळून घेतल्या, निथळू दिल्या थोड्या वेळ आणि मग छान वाळत टाकलेल्या आहेत. तर बघा कुठेही कलर लागलेला नाही आहे, साड्यांना एकमेकांचाही कलर लागला नाही आणि साड्या फेंटही झालेल्या नाही आहेत. तर तर तुम्हीही असे ट्रिक वापरून बघा किंवा तुम्ही वापरतही असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा.